हाय, हॅलो, नमस्कार. चला, आज मटणाचा दिवस आहे आणि काल छान छान पोळ्या झाल्या. सकाळी त्याच पोळ्या नाश्त्याबरोबर आम्ही खाल्ल्यात. आणि सार्थकचं बघा काय चाललं आहे. ऑलरेडी आमच्या घरातला हा फॅन यांनी तोडला आहे, आता इकडचं पण याला तोडायचा आहे. प्रयत्न तर तसंच आहे, पण मी काय अजून सक्सेस होऊ दिला नाही आहे. आणि सकाळ झाली आहे आणि आमची मटणाची तयारी झाली आहे. सं भैयाने आमच्या संध्याकाळी त्याच्या फ्रेंड्सना जेवायला बोलवलं आहे. पाच एक किलो मटण आहे आणि पसारा तुम्ही बघताय, कळतच नाही आहे कुठनं सुरुवात करायचं आणि कसं संपवायचं आहे ते. पण ऑलमोस्ट थोडंफार झालेलं आहे. अजून सुक्का आणि ओलं, म्हणजे रस्सा आणि सुक्का असं करायचं आहे. भाकरी करायच्या आहेत, भात वगैरे करायचा आहे. लोकं संध्याकाळी जेवायला येणार आहेत, म्हणजे त्याचे फ्रेंड्स वगैरे. पण तयारी तर दुपारीच करावी लागते, कारण संध्याकाळी थोडं परत पोरांना जरा यात्रेमध्ये नेऊन आणायचं आहे. तर हे आवरे आवरेपर्यंत ह्या पातेल्याचं काय झालं आहे, बिचारा पूर्ण करपलं आहे. आणि आता हे परत थोडंसं हे करते, थंड करते, नाहीतर सगळा मसाला करपून जाईल. आणि हे आम्ही चुलीवर करतो आहे, म्हणजे आतमध्ये शिजवून घेतलं गॅसवर. आणि आता जो रस्सा करायचा आहे आणि सुक्कं जे फ्राय करायचं आहे ते म्हटलं चुलीवर करूया. त्याचा एक छान स्मोकी फ्लेवर येतो आणि खूप सुंदर लागते टेस्ट चुलीवरच्या जेवणाची. आता ही प्रॉपर चूल नाही आहे, आम्ही हे विटा वगैरे ठेवून थोडी ॲडजस्टमेंट करून केलेलं आहे. आता आमच्या कोयनेला म्हणजे आमच्या घरी चूल वगैरे आहे, सगळं आहे. पण आता ह्या वर्षी तसं खूप मिसिंग वाटतं आहे की आम्हाला तिकडं घरी नाही जाता आलं आहे. पण आता काय करणार, तेवढं तर चालणार. आता प्रत्येक वर्षी सगळ्यांना वेळ मिळतोच असं नाही. आणि आजी पडल्यामुळं ती असायची तेव्हा म्हणजे ती समोरून तिला जायची हे असायची, मग त्यानिमित्ताने आम्ही जायचो. पण आता थोडं तिलाच जास्ती होत नाही जाणं येणं, त्यामुळं आम्हाला पण नाही जाता येत. पण ठीक आहे, आता नेक्स्ट टाईम आम्ही आलो तर जाऊच. पण इकडे पण छान वाटतं आहे. आता हे जेवणाची तर बऱ्यापैकी तयारी झाली आहे. आणि मोठा स्ट्रगल तर माझ्या बहिणीचा होता, कारण ती मी हे करत होते सगळं आणि ती सार्थकला सांभाळत होती. कारण मागे चूल घातल्यामुळे ना इकडच्या बाजूने एक थोडीशी जागा आहे, तर तो असा गोल गोल फिरत होता.
तर तिकडून तो असा गोल गोल फिरत होता.
आणि भीती वाटते ना की असं जेव्हा काय चालू असताना मुलं येऊ नये, पटकन काहीतरी होईल म्हणून मग ती पूर्ण वेळ त्याच्यावर लक्ष देत होती. त्यामुळे मला हे व्यवस्थित करता आलं. पण काही म्हणा, चुलीवरच्या जेवणाची एक वेगळीच काय म्हणू टेस्ट लागते, जी आपण गॅसवर किती मसाले वगैरे टाकले तरी ती होत नाही. आणि माझे दोन्ही मसाले परतून झाले होते. आता ह्यामध्ये फक्त मला मटण टाकून छान फ्राय करायचं होतं. तसं तर ग्रेव्हीला थोडा वेळ लागणार नव्हता, म्हणजे सुक्का जे करायचं होतं त्याला वेळ लागणार नव्हता. पण मी ती रस्सा जो करणार होते ते करून चुलीवरच ठेवणार होते. म्हणजे छान उकळला की तो रस्सा जेव्हा प्यायला वगैरे आपण वापरतो ना, खूप छान लागतो. आणि हे मुलं खेळतात बघा. जेवण वगैरे झालं सगळं, आम्ही झाकून ठेवलं आणि सार्थकला थोडं खेळायला सोडलं होतं मी. तेवढ्या वेळात म्हटलं खेळ, दुपारी परत संध्याकाळी जरा बाहेर वगैरे जायचं होतं. आणि ह्यांना खायला वगैरे घातलून खेळायला सोडलं. नंतर आम्ही तयारी करून यात्रेमध्ये गेलो, तिकडून जाऊन आलो. संध्याकाळी परत ही मुलांनी गावाला आलं ना, थोडं मुलांना असं मोकळं मोकळं छान वाटतं. तर तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.